आणलं एवढ्या मोठ्या दुकानात आणि असंच बाहेर निघायला लावलं मला. काय हसू राहिले?
अरे बाहेर.
अहो, किती छान ड्रेस होता बरं, घ्यायला काही होत होतं का?
अरे एक काम कर, ATM घे आणि तू शॉपिंग कर, मी जातो घरी. जमेल का तुला?
मग मी घरीच नाही आहे, तिथून इकडंच माहेरी जाते.
शॉपिंगची गोष्ट म्हणजे नवऱ्यासाठी टेन्शनच आहे.
हा वा. हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललो आता नगरला आणि कशाला चाललो ते तुम्हाला नंतर कळेलच. ओ गाडी जरा हळू चालवा ना.
हो ना, 40 स्पीड आहे फक्त.
अहो एक तास घातला मी मेकअप साठी,
का खराब झाला का?
म्हणजे मेकअप एवढा नाही केला मी, केस आवरायला मला एक तास लागला.
वा वा.
हा ओ तुम्हाला माहिती आहे मला काय काय घ्यायचंय? मला ड्रेस घ्यायचा, मला चप्पल घ्यायची, मला बुट घ्यायचे आणि बरंच काय घ्यायचंय.
काय तुला माहिती आहे का, मी पाकिट घरी विसरलं.
काय काय
पाकिट घरी विसरलोय मी.
मला नका सांगू, ऑनलाईन आहेत तुमच्याकडे पैसे, मला नका शिकू. कशाला घेऊन आले मग मला इथं?
ऑनलाईन एक काम करतो, ATM देतो तुझ्याकडे, तुला काय शॉपिंग आहे चेक करून घे.
हा मी इथं पाय पाय ATM सापडत बसून एक साडी घालून आलेली आहे.
पण पिन नाही सांगणार तुला काय.
चला ना, मला आहे ना राखी घ्यायची. ओ हे पण किती छान आहेत नाव, राम ब्रो, किती मस्त नाव आहेत त्यात. हे जे धाग्याचं महत्व आहे ना ते फक्त एका बहिणीलाच कळू शकतं, कारण बहीण जी आहे ती लहानपणीपासून भावाला राखी बांधते आणि भाऊ तिचा खंबीरपणे तिची रक्षा करतो, तिला बाहेर मनमोकळेपणाने फिरता येतं. आणि रक्षाबंधन दरवर्षी आपण का मनवतो? कारण आपण राखी बांधल्यानंतर आपल्या भाऊ बहिणीचं प्रेम आणखी मस्त घट्ट होतं. मला
आवडले की नाही कोणते?
घेऊच ना कोणती तरी. मी आहे ना, मला राखी बांधायला जायचंय.
एक काम कर ना, भावालाच बोलवून घे ना.
नाही नाही, लग्नानंतरची पहिली राखी मीच जाणार आहे, तो माझी वाट बघत बसून.
मम्मीची तब्येत खराब आहे, त्यावेळेस त्याला बोलवून घे, नंतर जा तू.
नाही मला नाही चालणार असं.
मम्मीला विचारायला लागेल, मम्मी परत भांडण मला की लागला बायकोच्या आधी लगेच पाठवतो त्याला घरी.
अहो पण असं थोडे असतं, पहिल्या राखीला जावंच लागत असतं. पहिली काय मी कायम कंटिन्यू कोणती पण राखीला जाणारच, मला नका सांगू ते.
काम कर ना, सोपंच आहे ना, त्याला कॉल कर आणि बोलून घे, संपला विषय.
नाही नाही मीच जाणार, तो माझी वाट बघत बसेल. बरं राखी बघा कोणती.
एक काम कर, मम्मी सोबत तूच बोल आणि तूच जा, मला नको विचार काय.
तुमची मम्मी तुम्ही बोलायचं, मी नाही बोलणार.
का सासू आहे ना तुझी?
हा पण तुम्ही बोलायचं काम करायचं, मी कसं काय बोलणार? मी आता नवीन नवीन आले, मी कसं काय बोलणार?
जाऊ दे, चल घे राखी चल.
उगाच नका मूड खराब करू माझा.
आणि चांदीची घेऊ नको,
का बरं
असं नियम नाही की चांदीची बांधा, फक्त धाग्याला महत्व असतं, ते घे, ही लालवाली घेऊन टाक चल.
असंच असतं, मी तीच घेणार. एक तर वर्षातून एकदा हे रक्षाबंधन येतं आणि त्याच्यासाठी पण हे मला असं करू राहिले. जर असं मला माहीत असतं तर मी लग्नच कशाला केलं असतं. आता यांची आई, यांनी बोललं पाहिजे ना आईला की हिला जाऊन दे का काय दुखतंय.
माझा भाऊ माझी वाट नसन बघत का? माझ्या आईचं पण तिकडं दुखतंय, पण मला तिकडं पण जाता नाही येते. आता काय करणार आहे? पण मी तर जाऊनच राहणार आहे, मी नाही ऐकणार कोणाचंच.
32 रुपयाला एक आहे.
तुम्ही इथं मला शॉपिंग करायला घेऊन आले का भांडायला घेऊन आले?
पैसे नाही आहेत त्याच्यामुळे हलकी घेऊन टाक ना. तुला सांगितलं ना धाग्याचा मान असतो, हे घेऊन टाकला. आलो आले बघ.
सकाळीच अकाउंट चेक केले मी.
अकाउंट चेक करते का तू आता?
मग आता बायको आहे मी.
एक काम कर, ATM घे आणि तू शॉपिंग कर, मी जातो घरी. जमन का तुला?
मग मी घरीच नाही आहे, तिथून इकडंच माहेरी जाते. जमन का तुम्हाला?
काय वाईट आहे.
हा, म्हणजे आता वैताग वाटायला लागले का मी? मी काय म्हणते, तुम्ही वाट बघू राहिले की तुमच्या बहिणींची?
काय येणार आहे ती परवा दिवशी.
का बरं? तुम्ही जा ना तिकडं.
नाही, ती येणार आहे, तिने मम्मीला विचारून ठेवलंय, परमिशन घेतली तिने, ती पाठवणार आहे ती सासूकडे.
हा का?
हा.
मग माझ्या सासू सोबत आहे ना तुम्ही परमिशन घ्यायची. त्यांच्या लग्नाला झाले 3-3 4-4 वर्ष.
तू बोलायचं.
मी नाही बोलणार.
मम्मीची तब्येत खराब आहे, तुला परत सांगतोय.
माझ्या पण आईची तिकडे तब्येत खराब आहे. मी नव्हते तेव्हा त्याच मॅनेज करायचं ना सगळं. आता काय झालंय?
हा. चल घे, घरी जाऊन बघू जायचं का नाही.
मी तर जाऊनच राहणार, मी कोणाचं ऐकत असते.
ए ऐक ना, कशी वाटली माझी ऍक्टिंग?
काय म्हणजे तुम्ही ऍक्टिंग करीत होते का?
अरे तुला असंच मजाक करत होतो. मला पण कळतं, मी पण भाऊ आहे ना, तर मी पण माझ्या बहिणीची वाट बघतोय ती कधी येईन राखी बांधायला. तसंच तुझा पण भाऊ वाट बघत असेल कधी येईन माझी बहीण राखी घेऊन. आणि एक ती जाणीव आहे की मला पण जाणीव आहे की बहीण भावाचं काय प्रेम, त्याच्यामुळे मी हे सगळं मजाक करत होतो.
हा,
काही वाईट वाटून न घेऊ.
मी तरी म्हणलं माझा नवरा अचानक कसं काय एवढं बदलला.
<laughs> नाही नाही, चल तुला ती चांदीची राखी घ्यायची ना, ती घेऊन टाक. चल, खुश आहे का आता का नाराज आहे?
हा खुश आहे.
खरंच?
हा,
इकडे बघ, स्माईल. चल घ्या आवड, चल कोणती घ्यायची बघ. ती नाही,
ही बघा बरं.
किती घ्यायची भावाकडून पैसे? ते नाही नाही, तू आता राखी कितीची?
आता परत त्याच्यावर आले का तुम्ही?
110ची राखी. मग तू असं ठरवलं असेल की मी राखी बांधीन भावाला, भाऊ मला 1000 रुपये ठेवीन का 2000 ठेवीन, काय
मला काय नाही अपेक्षा. पहिली होती मला लग्नाच्या आधी की
अपेक्षा नाही. अशी अशी कोणतीच बहीण नाही जिला बघ काय गिफ्टची अपेक्षा नसते.
गिफ्टची अपेक्षा असती, पण काहीतरी असं छोटी गोष्ट पण दिली तरी चालतं बहिणीला.
हा
पण लग्नाच्या आधीच एक हट्ट असतो की लहान असतो ना, मग ते असं असतं की भावाने मला पैसेच दिले पाहिजे किंवा मोठंच गिफ्ट दिलं पाहिजे असं असतं.
नाही, आधी आधी मी बहिणीला काय करायचं, 10 रुपये ठेवायचं. आधी लहान होतं, पैसे नव्हते माझ्याकडं, 10 रुपये ठेवायचे.
हा हा,
नंतर सगळं वाहून झालं, पेढे खायचे, खाऊन झालं, लगेच 10 रुपये उचलायचे आणि पळून जायचं डायरेक्ट दुकानात.
ते 10 रुपये पण उचलून घ्यायचे का?
दुकानात डायरेक्ट पोंगे खायचे आणि घरी यायचं. मग ती रडत बसणार, मला काय दिलं नाही, काय दिलं नाही. 2-4 दिवस तेच चालायचं की माझ्या भावाने काय दिलं नाही.
आता ह्या वर्षी येईन बहीण तर काहीतरी द्यावं लागेल ना.
हा मग गिफ्ट घेऊन ठेवा काहीतरी.
तुझ्या भावाला काही कपडे घ्यायचेत का?
अहो भावाला नसतं घेत कपडे, भावाला फक्त चांदीची राखी.
नाही, असं थोडी की भावानी फक्त बहिणीला गिफ्ट दिलं पाहिजे, बहीण पण काहीतरी घेऊन जाऊ शकते ना, ते खुश होईन थोडा.
ते पण तुमचं म्हणणं चांगलं आहे बरं का, बघू आपण चला.
विचार चेंज झाले पाहिजे. पण ते जे स्टार्टिंगचं बोललो ना मी आतापर्यंत रागात रागात नव्हतं, ते डोक्यातून काढ, मजा करत होतो. ओके ना?
हा
चल घे राखी कोणती घ्यायची, चल चल. अजून बाकी शॉपिंग पण बाकी तुझी. काय घ्यायचं अजून तुला? पावडर
बाकी आणखी बरंच काही घ्यायचंय मला, चला तर तुम्ही.
ते घे चल.
मला ते बघा ते ड्रेस किती मस्त दिसू राहिलाय. हो बघा हवाला छान वाटू राहिलाय.
ते नॉर्मल आहे ते बघ ना, ते भारी वाटतं ते लास्ट वाला.
कोणता लास्ट वाला?
हा हो, किती प्राईस आहे याची?
बघा ना किती डिझायनर आहे,
5,500. हे लेहंगा आहे ते नॉर्मल ड्रेस घ्यायचा तिकडून घ्यायचं.
किती हेवी आहे.
याकच पार्टी आहे.
पार्टी वेअर काय काय घ्यायचं का तुला?
हो घेता का?
कोणत्या पार्टीत जायचं घरीच?
हा माझी पार्टी घरीच चालली, कर स्वयंपाक घास भांडे, त्याच्यातच चाललंय माझं आता. कशाला लग्न करून पस्तावले मी.
हे घेऊन टाक, हे 200-400 रुपये जास्त घेऊन टाक.
इथं ही दुकान आहे ना एवढी मोठी दिसते ना, इथं तुम्हाला 200-400 दिसतं का?
चल बाहेर दुसऱ्या दुकानात जाऊ.
मग कशाला आतमध्ये घेऊन आले? तुम्हाला बाहेरून दुकान नाही दिसली का?
जाऊ दे, ओरडू नको, चव नको घालू माझी.
आज तुम्ही नका घालू माझं, आता मला इथून ड्रेस घ्या, मला नाही माहिती काय.
चल जातो बाहेर. मागे ना, चल बाहेर चल.
अहो असं कसं निघून जाते, गप्प बसा ना.
एक मिनिट, फोनचं नाटक
अहो येडे का तुम्ही?
थांब एक मिनिट ना. हॅलो, हा आलो आलो, 2 मिनिटात.
बाई काय चव घालायचं तर नाही.
हा चल चल चल, लवकर चल, लवकर चल. हा आलो परत. हा चल चल.
आणलं एवढ्या मोठ्या दुकानात आणि असंच बाहेर निघायला लावलं मला. काय हसू राहिले?
अरे बाहेर
अहो, किती छान ड्रेस होता बरं, घ्यायला काही होत होतं का?
अरे ते पार्टीवर होते, 5-6 हजार एक ड्रेस होता.
मग बाकी पण असतात ना 1500चे 2000चे.
तूच म्हणली भारी दुकान आहे, चल इथून. म्हणून आलो फोन.
काय खोटं बोलू राहिले तुम्ही, जा तिकडच.
अरे जाऊ दे तिथं त्या दुकानात, मोठमोठ्या दुकानात ना रेट कमी नाही होत, त्याच्यामुळं आपल्या साऱ्या दुकानात घ्यायचं म्हणजे कसं स्वस्त पडतं, परवडतं पण.
मला नका सांगू, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
चल जाऊ दे, एक काम करू, ड्रेस घेऊ ना नंतर घेऊ, उद्या घेऊ.
जा माझ्यासोबत नका बोलू तुम्ही.
चल आता एक काम करू, भूक लागली थोडं काहीतरी खाऊन घेऊ. चल ओके ओके का?
खायच्या नावानेच तुम्ही मला पिघळून टाकतात. बघितलं का? बघितलं किती सगळे शॉपिंग करू राहिलेत.
गजरा घ्यायचा का तुला? गजरा
मला नाही घ्यायचं, नको.
गजरा नाही घ्यायचा? प्रत्येक बाईला गजरा आवडतो, तुला नाही आवडत का?
मी बाई नाही, मी आणखी मुलगी आहे, मुलगी, कळलं का?
वा, लग्न झालं तुझं, आता झाली बाई.
हा अगं बस, हा नका मला माय बाई म्हणून मला डिमोटिवेट करू.
हो हो,
हो चला.
कोणती ऑर्डर केली सांग? चल घे. खुश आहे का आता?
शॉपिंग तर नाही करविली, लस्सीमध्येच खुश करा तुम्ही.
लस्सी प्यायला खुश नाही होत का? शॉपिंग करू का उद्या?
नाही आले तर उद्या.
परवा दिवशी करू.
बघितलं का मग असं आहे तुमचं.
अरे आजचा दिवस जगून घ्यायचा खुश, नंतर तर नंतर बघायचं. असा रूल ठेवायचा, आत्ताचा आत्ता बघायचं, नंतरचं नंतर, टेन्शन घ्यायचं नाही कुठं. ठीक आहे. आता ह्या
टेन्शन नाही, शॉपिंगची गोष्ट आहे म्हणल्यावर टेन्शन येतच.
शॉपिंगची गोष्ट म्हणजे नवऱ्यासाठी टेन्शनच आहे.
हा वा वा,
अरे यार नीट खा ना, हे सगळं लागलं ना नाकाला, बघ ना, हे बघ ना, सगळी चव घालतात लोकांना.
तुम्हीच लावला असं.
हा नीट खा ना, भेटलं का नाही तुला कधी?
ज्यादा बोल राहिले का? एक तर शॉपिंग पण नाही करू, गप्पा सांग, मी चालले नाही तर उठून जा.
अरे चल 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 घरी जाऊ. ओके ओके, काय नाही होत.
चला.
अरे ऐक ना, रडू नको, थांब.
तर यांनी मला शॉपिंग तर नाही करून दिली आणि आता चालत घरी घेऊन काय.
चल ना उद्या शॉपिंग करू, काय नाही.
तर आता चाललोत आम्ही घरी.
याच रुसत राहते जास्त.
बायको जर रुसली ना, नवऱ्याचं काम असतं तिला मनवायचं.
ओके ओके, चल आपण उद्या शॉपिंग करू, ठीक आहे? ओके ओके, चल चला भेटूया उद्या.